Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संचलित जनता विद्यालय गांधीनगर येथे अक्षय फाउंडेशनतर्फे केले विद्यार्थ्यांना उबदार टोप्यांचे वाटप. मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संचलित जनता विद्यालय गांधीनगर नाशिक येथे अक्षय फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना उबदार टोप्यांचे वाटप अध्यक्षा मोना हेमराजानी यांच्या सहकार्याने तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जनता विद्यालय गांधीनगर हायस्कूलचे शालेय समिती सदस्य साहेबराव सवारी पवार, मनीषाताई सोनार यांच्या शुभ प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. अक्षय फाउंडेशनच्या अध्यक्षा मोना हेमराजानी दिदी यांनी विद्यार्थी हितासाठी घेतलेला उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरेल असे मनोगत व्यक्त केले आहे. श्री साहेबराव सवारी यांनी देखील मनोगत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक विवेक पवार यांनी स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन, आभार अशोक काळे यांनी केले. विद्यार्थ्यांचे थंडीपासून संरक्षण व्हावे या उदात्त हेतूने विद्यार्थ्यांना उबदार टोप्यांचे वाटप करून अक्षय फाउंडेशनच्या या सामाजिक बांधिलकीमुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. कार्यक्रमाला नितीन शिंदे, हेमंत पाटील, आबासाहेब शिंदे, ज्ञानेश्वर राजोळे, सतीश पाटील, के आर पठाण, श्रीमती लता कांबळे, माधवी गांगुडे, निशा पाटील, रुपाली टोके, योगिता शिंदे, उज्ज्वला जोरी, ज्योती काळोगे, सुवर्णा जाधव आदींसह शिक्षक व शिक्षकेतर वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.